महाराष्ट्र सरकारच्या चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या जी आरला उच्च न्यायालयाने रद्द ठरवले असून जमीन महसूल संहिता सेक्शन चारचे पालन न केल्याने अनगर अप्पर तहसीलही रद्द करण्यात आला आहे. भविष्यात अशा कार्यालयांची निर्मिती करताना प्रचलित कायद्यांचे पालन करावे असे न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. याविषयी अजित पवार गटाचे नेते उमेश पाटलांनी माहिती दिली आहे.
आज मोहोळ तालुक्याच्या इतिहासामध्ये अजून एक सुवर्णक्षण निर्माण झालेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने तेवीस नोव्हेंबर रोजी हा मोहोळ तालुका पारतंत्र्यातून मुक्त होऊन स्वतंत्र झाला आणि आजच्या तारखेला अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्याच्या संदर्भातला माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय प्राप्त झाला. संतोष सुरेश पाटील विरुद्ध राज्य सरकार सत्तावीस चारशे पंधरा या क्रमांकाने उच्च न्यायालयामध्ये पी I L दाखल करण्यात आली होती. अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या विरोधामध्ये मोहोळ तालुक्यातील सरकारी वकिलांनी देखील एक त्या ठिकाणी रिट याचिका दाखल केली होती. त्यातील पी I L मधील याचिकेच्या संदर्भामध्ये आत्ताच थोड्या वेळापूर्वी माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत आणि त्या आदेशानुसार अनगर अप्पर तहसील कार्यालय निर्मिती करण्याच्या करता राज्य सरकारने जे नोटिफिकेशन काढलं होतं ते नोटिफिकेशन सेट असाइड करणं म्हणजे ते नोटिफिकेशन रद्द रद्द करण्याच्या संदर्भामध्ये आदेश केलेले आहेत. अद्याप आदेशाची प्रत प्राप्त झालेली नाही, त्यामुळं आदेशामध्ये सविस्तरपणे काय नमूद केलेलं आहे या संदर्भात प्रत्यक्ष आदेश प्राप्त झाल्यानंतरच आपल्याला सविस्तर बोलता येईल. तरी सुद्धा आमच्या वकिलांनी दिलेल्या माहितीनुसार अनगर अप्पर तहसील कार्यालयाचं नोटिफिकेशन रद्द झालेलं आहे आणि हा अतिशय आमच्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि त्यामुळं मोहोळ तालुक्यातील जनतेच्या सर्वसामान्य माणसाच्या लढ्याला यश आलेलं आहे.